नमोबुध्दाय, जयभिम, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आपण पाहतो आहोत संपूर्ण सांची दर्शनाचा हा तिसरा भाग. या भागामध्ये आपण सांचीच्या जगप्रसिद्ध स्तूपांपैकी स्तूप क्रमांक तीन पाहूया, त्या स्तूपाचे दर्शन घेऊया. त्यासोबतच इथे जे वेगवेगळे विहार आहेत, छोटे छोटे इतर जे स्तूप आहे, त्याचबरोबर गुप्त काळातील मंदिर आहेत, ते एक सगळं आपण या भागामध्ये पाहूया. तेव्हा हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण सांचीच्या महास्तूपाला वंदन केलं, अर्थात स्तूप क्रमांक एकला वंदन केलं, त्यानंतर स्तूप क्रमांक दोन सुद्धा पाहिला. आता आपण सांचीचा प्रसिद्ध असा स्तूप क्रमांक तीन पाहूया. या स्तूपाचा इतिहास जाणून घेऊया. हा महत्त्वपूर्ण स्तूप आहे, कारण या स्तूपामध्ये भगवान बुद्धांचे परमशिष्य अरहंत सारिपूत्त आणि अरहंत महामोगल्लाना यांच्या अस्थी प्राप्त झाल्या होत्या ब्रिटिशांना. याच स्तूपाचं त्यांनी आधी उत्खनन केलं होतं असं म्हटलं जातं आणि त्यातून मग ते सगळे अवशेष त्यांना प्राप्त झाले, जे त्यांनी खरं तर म्हणजे कोणी नेलं माहिती आहे तुम्हाला, जे भारतीय पुरातत्व खात्याचे जनक अलेक्झांडर कनिंघम त्यांच्याद्वारेच ते तिकडे त्यांच्या देशामध्ये पोहोचले इंग्लंडमध्ये. आणि मग तिथे ते तिथे ते खरं तर तिथलं जे ब्रिटिश म्युझियम आहे, नाव नाही माहिती मला, त्याला सोल्ड केल्या गेले. आणि मग जेव्हा हे माहिती पडलं भारतातल्या लोकांना, श्रीलंकेतल्या, मग तेव्हा हे सगळं आणण्याची चळवळ सुरू झाली. त्यात पंडित जवाहरलाल नेहरूसुद्धा अग्रस्थानी होते. आणि मग सगळ्यांच्या प्रयत्नांनी त्या अस्थी भगवान बुद्धांचे परमशिष्य अरहंत सारिपूत्त आणि अरहंत महामोगल्लाना यांच्या अस्थी परत भारतात आणण्यात आल्या. मला वाटतं तेव्हापर्यंत याचं बांधकाम त्यांनी परत केलं होतं. आणि मग कारण ते एकोणीसशे एकोणपन्नास I think तेव्हा त्या परत आल्या, तर तोपर्यंत याचं बांधकाम झालं होतं बहुतेक. आणि मग म्हणूनच त्याच्यासाठी एक नवीन विहार, बुद्धविहार बांधण्यात आलं, त्याला चैत्यगिरी विहार असं म्हटलं जातं. ते बाजूलाच आहे, त्याचाच खरं तर उत्सव होतो. कारण ह्या ज्या अस्थी आहेत त्या सगळ्या अगदी वेगवेगळ्या देशांमधून फिरून, श्रीलंकेतून फिरून, सगळ्या ठिकाणी त्यांना त्यांचं त्यांना दाखवण्यात आलं. अनेक उपासक येऊन त्यांनी दर्शन घेतलं आणि मग त्या भारतात पोहोचल्या आणि मग भारतात सुद्धा त्या ज्या दिवशी पोहोचल्या त्या दिवशी आपण उत्सव साजरा करतो इकडे. इथेही अगदी सुंदर अशा गोष्टी आहेत आणि तुम्ही याच्यावर पाहू शकता उपासक आहेत, त्यांची पगडी बघा, है ना. आपण का नाही मौर्य काळातले वेशभूषा परत हे करत, छान वाटेल ना ते. इथे अगदी सुंदर असे धम्मचक्र आहे, खाली सिंह आहे, I think Ashok चक्र म्हणूया आपण त्याला. इथेही सुंदरसे दिसतात, गंधर्व आहेत बहुतेक. आणि हे स्तूप आहे, स्तूपाची पूजा हीनयान पंथामध्ये केली जायची, म्हणून प्रतिकांचीच पूजा केली जायची. महायान पंथामध्ये खरं तर मूर्तीपूजा आली. इथेही यक्ष आहेत आणि वर वेगवेगळ्या गोष्टी आहे. महामाया देवींचं शिल्प आहे इथे. या स्तूपाला वंदन करा, कारण इथेच ह्या अस्थी इथूनच प्राप्त झाल्या होत्या. हाही अगदी सुंदर असा स्तूप आहे, यालाही खाली अगदी सुंदर त्याचं बांधकाम केलं आहे. आत खरं तर त्या अस्थी असतात. हा आहे स्तूप क्रमांक तीन. हे बघा, यावर लिहिलं आहे, यावर लिहिलं सुद्धा आहे, स्तूप की निचली वेदिका ध्वस्त सी हो गई है. लगभग सौ वर्ष पूर्व कनिंघम को स्तूप गर्भ के स्तूप गर्भ से सारिपुत्र मोदगलायन मोदगलायन नामक बुद्ध के प्रमुख शिष्यों के धातु या अस्थि अवशेष मिले थे. हे लिहिलं आहे. पण त्यांच्याचमुळे तर ते तिकडे राहिलं खरं तर, किंवा काय झालं तुम्ही मला ते सांगू शकता, पण मी ही स्टोरी ऐकली आहे खरं तर. याच्या वेदिका पट्टी तर तुटल्या आहेत बघा, इथे तेवढीच शिल्लक आहे. तिकडे समोर आहे चैत्यगिरी विहार, जिथे आजही खरं तर अस्थि सर्वसामान्यांसाठी खुल्या केल्या आहेत, ते आपण जाऊन दर्शन घेऊ शकतो. हा स्तूप आहे, हा पण वर्ण मला वाटतं पूर्ण आहे, पण याचं बांधकाम बघा किती सुंदर ना. इथे अशाच प्रकारचे दगड सगळीकडे सापडतात सुंदर असे. याची वेदिका पट्टी नाही आहे, हे बघा, हे तुटली आहे. इकडे काही मंदिर आहे तेही दाखवतो आणि मग आपण तिकडे जाऊया दोन नंबरकडे, कारण ते थोडं लांब आहे. तुम्ही खरं आला तिकडे तर सांचीमध्ये नक्की या सांचीच्या ह्या स्तूपांना भेट द्या आणि सोबतच इथे इतरही जे स्तूप आहे तिकडेही नक्की जा. सतधारामध्येही आहे, अंधेरीमध्येही आहे, तिकडेही तुम्ही जाऊ शकता. आता हे खूप प्लेन आहे तरी आता आपल्याला कळत नाही की हे कोणाचे असतील म्हणून, पण ज्यावर लिहिला गेला आहे, ज्याचं उत्खनन झालं आहे ते आपण सांगू शकतो नक्कीच. हे बघा, जपानचे जपानच्या भिक्खुणी आल्या आहेत.
सुंदर ना? म्हणजे खरं तर बौद्ध धर्म इथूनच गेला आहे खरं तर. म्हणजे सम्राट अशोकांची पत्नी देवी, महाराणी देवी या विदिशाच्या होत्या, ते एका व्यापारींच्या कन्या होत्या. आणि जेव्हा सम्राट अशोकनं इकडे भारता उज्जैनमध्ये जेव्हा ते शासन करण्यासाठी आले तेव्हा त्यांचा विवाह यांच्यासोबत झाला. महा महादेवी म्हण म्हटलं जातं त्यांना, शाक्यकुमारी म्हटलं जातं, त्यांच्याशी झाला अठरा वर्षाचे ते असताना. आणि मग तेव्हापासून खरं तर खरं तर देवी ह्या आधीपासूनच बौद्ध धर्मीय होत्या आणि त्या भगवान बुद्धांना खूप मानायच्या. म्हणूनच कलिंग युद्धानंतर सम्राट अशोकांनी इथे अगदी सुंदर असं स्तूपांची निर्मिती केली. तर आज आपण संपूर्ण असे sanchi स्तूपांचं दर्शन करतो आहोत आणि आणखी काय काय दिसतं ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवतो. अच्छा, आल्या आल्या तुम्हाला भगवान बुद्धांच्या महास्तूपाचे दर्शन होते. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात या स्तूपाची निर्मिती झाली. इथे खरं तर बाराव्या शतकापर्यंत हे बांधकाम होत आलेत आणि मग नंतरच्या काळात तर बुद्ध धर्म विस्मरणात गेला, नष्ट होण्यासाठी अनेक मग म्हणजे खरं तर पुष्यमित्र शुंग ही कारणीभूत ठरले. पण त्याच्यानंतरही अनेक ठिकाणी बुद्ध धर्म अस्तित्वात होता, तग धरून होता. इथेही छोटे छोटे स्तूप आहे आणि हे, हे बघा हे स्तूप, इथेही I think Ashok स्तंभच आहे हा, ज्याचा खालचा अवशेष त्याने दाखवला आहे. स्तंभ पच्चीस दुसरी शती ईसा पूर्वक आहे, दुसरी दुसऱ्या शतकातील, इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील आहे. एस अच्छा, त्यांनी थोडं माहिती लिहिली आहे ध्वस्त. अच्छा, इथे असं स्कॅनर आहे, त्यात तुम्ही ते स्कॅन करून लगेच त्याची माहिती मिळवू शकता. इथे पण या स्तूपांबद्दल आहे आणि हे अजूनही चमकतात हा, सुंदर असे.
हे जुन्या काळातले.
हा, जुन्या काळातला हे एकतीस नंबरचं मंदिर आहे. आणि इथे ना अगदी सुंदर या देवी आहे की कुठले देव आहे मला नक्की सांगा. म्हणजे खरं तर बौद्ध धर्मातीलच. आणि असे स्तूप यात काय आहे दाखवू का मी पटकन. ओ, भगवान बुद्धांची खूप भव्य अशी प्रतिमा ठेवली आहे, वंदन करा त्यांना. म्हणजे तेव्हा असे मंदिरही बनायचे हा भगवान बुद्धांचे, जे आता आपण नॉर्मल मंदिरं पाहतो तसेही मंदिरं भगवान बुद्धांचे बनायचे. आता काही स्तूप आणि विहार हे वरच्या भागात आहे, या पायऱ्यांनी वर जावं लागतं. हेही छोटे छोटे स्तूपच आहेत. वरनंही खूप सुंदर दिसतं ना, हे बघा किती सुंदर दिसतं ना.
तिथून गेले.
आज यात्रेसाठी आलात तुम्ही? कुठनं आलात?
आम्ही नागपूरहून.
नागपूरचं आहे. मी खामगाववरून आलो, बुलढाण्यातून. झालं दर्शन?
जय भीम बाबा.
खामगाव, खामगाव, बुलढाणा जिल्हा. हां हां, खूप सुंदर. आपल्याकडून बरेच लोक येतात खरं इकडे. हां बरोबर. चला, जय महाराष्ट्र. इकडेही काही स्तूपही आहे आणि विहारही आहेत.
त्यांनी तुमच्यापेक्षा म्हणजे चौदा वर्ष
लिहिलं आहे मंदिर क्रमांक पंचेचाळीस. हे छोटे छोटे स्तूप आहे, मणोती स्तूप म्हणतात त्यांना. आणि ना ते तसेही स्तूप असतात. हां, सांचीच्या म्युझियममध्येही मला जायचं होतं, पण पाहिल मी. आज माझं शेवटचं हे होतं. मी रूम ऑलरेडी चेकआउट केली आहे. फास्ट जातो आहे मी. भगवान बुद्धांनी काय बिघडवलं होतं काय माहीत, सगळं उद्ध्वस्त करण्यात आलं आहे. हे बघा, हाही स्तूपच आहे. हां, इथनं तर सरळ जाता येतं चैत्यगिरी विहाराकडे. तिथे श्रीलंकन भिक्खूच असतात, त्यांच्याच याने स्थापन झालं आहे बहुधा. इथेही भगवान बुद्धांच्या उद्ध्वस्त झालेल्या प्रतिमा आहे, पण ते लगेच समजून येतात. ही तर त्यांची अगदी सुंदर अशी प्रतिमा आहे, चिन्ह आहे त्यावर बघा. आणि ते जमिनीकडे हात करून आहेत, <coughs> भूमिस्पर्श मुद्रा असं म्हणतात त्याला. मी असं एक एक जागा पाहतोय आणि पटापट तुम्हाला दाखवून मला मग भोपाळलाही निघायचं आहे, कारण इथनं ना ट्रॅव्हल्स अँड ऑल आहे पण खूप जास्त नाही आहेत. इथे आणखी काही अवशेष, आणखी काही स्ट्रक्चर आणि बरेच भाग तुटलेले. विहार असेल हे विहार. हां बघा, मोनेस्ट्री विहार क्रमांक सत्तेचाळीस. पाण्यासाठीचे हे त्यांनी दाखवले आहे, पाणी संवर्धनाचे. आणि एक खोल्या आहेत. इथे प्रतिमा होती का विहारमधल्या? कारण असं वाटतं हां याच्यावर प्रतिमा असावी, कारण हे प्रतिमा इथे असते मधात. आणि इथनं मग I think पाणी जाण्यासाठी किंवा आपण जेव्हा पाणी टाकतो धुण्यासाठी ते सगळं केलं जातं, जलाभिषेक करतो वगैरे. बघा, आपण पाहतो आहोत मध्य प्रदेशातील रायसेन जिल्ह्यातील विश्वप्रसिद्ध अशी sanchi, sanchi नगरी. sanchi खरं तर तालुका आहे.
raisen जिल्हा आहे तो, पण विदिशा जिल्हा खूप जवळ आहे याच्या. I think Vidisha जिल्हाच आहे. इथे ही काही प्रतिमा आहे आणि हे विहारच आहे, विहार क्रमांक सेहेचाळीस. इकडे आणखी एक मंदिर आहे, तिकडे जाऊ. विहारातच एका ठिकाणी मग चैत्य असतं किंवा पूजेचं स्थान असतं, त्यातलं एक. बघा इकडे चालण्यासाठी तुमचे पाय खराब न हो म्हणून केवढं छान केलं आहे. I think त्या काळातलं आहे की आताच नक्की सांगा. आणि आपल्याकडचे बरेच लोक इकडे आहे. जय भीम, नमोबुध्दाय. जय भीम. हे बघा, इथे भगवान बुद्धांची प्रतिमाही आहे. बघा सिंह आहे खाली. हेही कुठले
खंडन कर रहे हो ना पहले।
देव दिसत आहेत. याला प्रदक्षिणापथही आहे. वाव, हे बघा किती सुंदर ना. देवकोष्टकामध्ये ही प्रतिमा आहे आणि ही एका बोधिसत्वांची आहे बहुतेक. सांगा मला ही कोणाची प्रतिमा आहे तर. हे एका साईडनं जे विहार आहे ना तिकडे आहे. हा, इथेही किती सुंदर प्रतिमा आहे ना, भगवान बुद्धांची आहे का? सिंह आहेत खाली, सुंदर ना. हे बघा, कीर्तिमुख म्हणतात बहुतेक त्याला. बांधकाम खूप सुंदर. याला पॅच करण्यासाठी, जोडण्यासाठी यातनं असे लोखंड हे करायचे, वितळवायचे. आणि मग इथनं हे मुख्य मंदिर तुम्हाला दिसतं. यावर नक्षीकाम आहे, द्वार शाखा खूप सुंदर आहे याची. आत भगवान बुद्ध आहेत आणि खूप मोठी भव्य अशी प्रतिमा आहे त्यांची. बघा, वंदन करा त्यांना, खूप सुंदर आहे. हे खरं तर गुप्त काळातलं मंदिर आहे. सातवाहन काळामध्ये त्यांनी खूप सुंदर असं बांधकाम इकडे केलं आहे. यात्रेनिमित्त आणि तसंही वर्षभर इथे उपासक येत असतात. इतिहासाची ज्यांना आवड आहे ते सगळे इथे येत असतात. अनेक जण इकडे त्यानिमित्त येतात. आणि तुम्ही केव्हाही वर्षाचे येऊ शकता, उन्हाळ्यात या, पावसाळ्यात या, हिवाळ्यात या, तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा नक्की या. मी जेव्हा खूप आधी इकडे आलो होतो तेव्हा या ठिकाणीही मी फोटो काढला होता भगवान बुद्धांबरोबर. हे विहार असावं. हे बघा इथे सुंदर प्रतिमा आहे ना, छान आहे. आणि हे द्वारशाखा पहा, म्हणजे इथे जर इतर जे मंदिर असणार तेव्हा इथे गणपती किंवा इतर देवी देवता असतात, पण यात काही नाही आहे. आता इथे काही नाही आहे, बसण्याची व्यवस्था असावी तिथे.
इथेही काही नाही आहे, हेही प्लेन सिम्पल आहे. पण इथे एक प्रतिमा आहे, हे बघा, बोधिसत्व आहेत का किंवा कोण आहे किंवा महामाया देवी आहेत का? इथे काही नाही आहे. हाही प्लेन आहे. खाली एक कलश असतात, वर असतं कीर्तिमुख, कीर्तिमुख आहे तो. हे जे विहार आहे यात ह्या ह्या खोल्या होत्या राहण्याच्या अशा, असं वाटतं मला, है ना, कारण ह्या जागांच्या वर बांधकाम होतं जे मग नष्ट झालं. अर्थात ते लाकडी असावं म्हणूनच फक्त एवढंच आपल्याला दिसतं. सगळीकडे तसंच आहे विहार असेल तर. तर, तर सम्राट अशोकांची कन्या भिक्खुणी संघमित्रा अगदी शेवटी म्हणजे ती श्रीलंक श्रीलंकेला जाण्याच्या आधी ते इथेच त्यांच्या आई देवी यांची भेट घेतात, कारण देवींचा विवाह, त्यांचा जन्म आणि मृत्यू हे सगळं इकडेच होतं, विदेशामध्ये होतं, सांचीमध्ये. इकडेच सांचीमध्ये ते शेवटी भेटतात आणि मग इथनंच ते बोधी वृक्षाची शाखा घेऊन मग पुढे श्रीलंकेला रवाना होतात आणि मग बौद्ध धर्म ते अगदी देशविदेशामध्ये श्रीलंकेमध्ये तिकडे घेऊन जातात त्यांच्यासोबत. आणि म्हणूनच खरं तर ते बोधिवृक्ष म्हणजे ते नष्टही करण्यात आलं मूळ, पण ते त्याची जी शाखा होती श्रीलंकेमध्ये जे भिक्खुणी संघमित्रा हे घेऊन गेल्या होते ते तस तशीच होती आणि मग नंतरच्या काळात ती परत आणण्यात आली. शुंग काळामध्ये जेव्हा हे सगळं उद्ध्वस्त करण्यात आलं होतं तेव्हा त्यांनी बोधिवृक्षही उद्ध्वस्त केला होता, अगदी त्याला समूळ नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता आणि ते झालंही होतं. पण त्याची शाखा जिवंत होती जी भिक्खुणी संघमित्रा तिच्या समवेत घेऊन गेली होती श्रीलंकेला. तेव्हा सिलॉन म्हणत होते बहुतेक, किंवा काय म्हणायचं मला नक्की सांगा श्रीलंकेला. इथे एक खूप सुंदर असं स्तंभांचं पूर्ण असं हे काय असावं ना, इथे टेम्पल लिहिलं आहे का, मंदिर, तिसरी इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकातलं मंदिर आहे. त्याचा वरचा भाग लाकडाचा बनलेला होता असं म्हटलं गेलं आहे. आणि मग आणखी थोडं त्यात परिवर्तन झालं. इथे ना श्रीलंके भाषा सिंहलीमध्येही लिहिलं आहे, सगळीकडे ते लिहिलं आहे. हे आहे ते मंदिर ज्याचे स्तंभ अगदीच नष्ट झाले आहेत, सगळीकडे दिसतात. खूप आहेत, खूप म्हणजे इकडे सगळीकडे खूप मोठा परिसर आहे सांचीचा, खरं या स्तूपांचा.
सगळीकडे तुम्हाला ते दिसतात. पण हे ध्वस्त केला गेला. जर आता जर हे असंच असतं तर आणखी किती मोठं नाव असतं, किती मोठं, किती सुंदर हे स्थान असतं. आणि मग विचार करा की त्या काळामध्ये जेव्हा हे तयार झालं, बांधण्यात आलं, त्यानंतर हे म्हणजे किती अगदी काय म्हणतात त्याला, अगदी स्वर्गासारखंच असेल ना. कारण स्वतः सम्राट अशोक यांनी या जागेची निर्मिती केली आहे म्हटल्यानंतर म्हणजे प्रत्येकच राजा इथे काही ना काही देऊन गेला असेल किंवा त्यांनी दानपुण्य केलं असेल आणि मग त्या सगळ्यांची इथे निर्मिती होत गेली. आता अगदी समोरपर्यंत हे असंच बांधकाम आहे, तिकडेही तेवढंच आहे. मी तिकडे महातो स्तूपाकडे ना चप्पल काढली आणि असंच फिरतो आहे, कारण हे पवित्र जागा आहे आणि आपण कुठे चप्पल घालून फिरावं. अगदी तुम्ही महास्तूपाकडे जाता तिथेही चप्पल काढा, आपणच सुरुवात करा. अनेक लोकांना कळत नाही की हे पवित्र स्थान आहे म्हणून, ते ऐतिहासिक नजरेतूनच म्हणजे मोस्टली पाहतात किंवा कोणाला तर माहितीही नसतं इथे काय आहे म्हणून किंवा काय झालं होतं म्हणून. तर हे स्थान सम्राट अशोकांनी निर्मित केलं आहे, सांचीतलं हे सगळे स्तूप. हे बघा इथे किती सुंदर आहे ना. म्हणजे आता मी तिकडचेही विहार पाहिलं तर त्यात कसं सगळीकडून खोल्या खोल्या होत्या आणि मधातली जी जागा असते ती ओपन असते. जर तुम्ही वाडा पद्धत पाहिली ना आपल्या महाराष्ट्राची तशी, ते खरं तर इकडूनच आलं असावं असं म्हणू शकतो. किंवा मग वरचा जो आकार असतो स्तूपाचा तुम्ही पाहिला तसंच मंदिरांचंही कळस असतात तशाच प्रकारचे अनेक म्हणजे धर्मामध्ये मग ते घेतलं आहे, काही ना काही कुठल्या ना कुठल्या ह्याच्यातून सगळीकडे पोहोचलेलं आहे. किंवा मग प्रदक्षिणा घालणे, कारण हे स्तूपांनाही प्रदक्षिणा घातली जाते भिक्खूंकडून. सो सगळ्या वेगवेगळ्या धर्मांकडून वेगवेगळ्या सगळ्या असं मिक्सच आहे खरं तर. आणि अशी ही आपली सुंदरशी भारतभूमी. पुराण काळामध्ये जम्बूद्वीप असं म्हटलं गेलं आहे भारताला. चला आता तिकडे दोन नंबरकडे जाऊया. आपण पाहत आहोत सांचीचे जगप्रसिद्ध स्तूप. या कधीतरी आलात तर इकडे हे सगळं नक्की पहा. खाण्यासाठी यात्रेत येणार तर भोजनदान असतं, किंवा तुम्ही जर हॉटेल बुक करत आहात, लॉज बुक करत आहात तर तिकडे खाली सगळीकडे छोटे छोटे खाण्यापिण्याचे रेस्टॉरंट आहेत, स्टॉल्स आहेत, तिकडे तुम्ही जेवण वगैरे करू शकता. खूप मोठे मोठे वृक्ष आहे इथे आणि एकतर थंडी आहे, पण स्वेटर घातलं ना तरीही थंडी लागते आहे. इथे खरं तर विदर्भापेक्षा खूप कमी तापमान असतं. स्पेशली मी खामगावचा आहे खरं तर, आणि <laughs> मला इथे आल्यानंतर बरंच जास्त थंडी जाणवत आहे.
आणि असं फिरतो आहे मी. सकाळी सकाळी या छान वेळ असते, जास्त गर्दीही नसते. तर सांचीमध्ये बरेच स्तूप आहे, काही खूप मोठे मोठे आहे, काही चौकोनी आहे, काही गोल आहेत, जसं की हे है ना, त्यांचं वेगवेगळं महत्त्व असेल, वेगवेगळ्या अरहंतांच्या किंवा भिक्खूंच्या त्या तिथे त्यात अवशेष असतील, धातू अवशेष असतील, म्हणूनच ते स्तूप आहेत. आणि सगळे खूप सुंदर दिसतात. इथूनच बघा किती सुंदर हा महास्तूप दिसतो. तर हे सगळं तुम्ही इकडे पाहू शकता. ज्यांच्या ज्यांच्याबद्दल माहिती मिळाली आहे त्यांच्या सगळ्यांच्यावर असे फलक लागले आहेत वेगवेगळ्या भाषांमध्ये, ते तुम्ही वाचू शकता आणि त्याची माहिती घेऊ शकता. दोन दिवसाचा उत्सवसुद्धा इथे सांचीमध्ये होतो. नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तो उत्सव असतो आणि ते पाहण्यासाठी इकडे अगदी मोठी यात्राच असते खरं तर. खूप मोठे मोठे झाडं आहेत सगळीकडे. बघा सुंदर स्तूप आहे ना. महाराष्ट्रातून बरेच लोक इकडे आजच्या दिवशी दाखल होतात. हे बघा सुंदर असा स्तूप. तर मला खात्री आहे की माझं हे संपूर्ण सांची दर्शन अर्थात sanchi स्तूपांचं दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. कधी तुम्ही मध्य प्रदेशातनं रायसेनमध्ये किंवा विदिशा जिल्ह्यामध्ये येत असणार तर इकडे नक्की या. सांचीचे हे जगप्रसिद्ध स्तूप पहा. अगदी महास्तूप किंवा मग इथे जे वेगवेगळे जे स्तूप आहे ते सगळे खूप सुंदर आहे आणि त्यावरचं जे नक्षीकाम आहे, शिल्पकला आहे ती तर जगप्रसिद्ध आहे. भारतभरातून इथे अनेक अनुयायी येतात, ज्यांना इतिहासाची आवड आहे ते येतात आणि एकंदर वेगवेगळ्या प्रांतामधले सगळे सगळे अनुयायी इथे दाखल होतात. तर हे संपूर्ण माझं sanchi दर्शन, सांचीच्या स्तूपांचं दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय भीम, नमोबुध्दाय.